आणि यानंतरची बातमी मुंबईतून. घाईघाईनं ट्रेन पकडताना लोकल खाली जाणाऱ्या दोघांचा जीव आरपीएफच्या 2 जवानांनी वाचवलेला आहे. मुंबईच्या कुर्ला रेल्वे स्टेशनवरती रविवारी घडलेला हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. कुर्ला स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 7 वरती ट्रेनमध्ये एक महिला आणि तिची मुलगी चढत होती. त्याचवेळी लोकल सुरू झाली आणि त्यातच मुलगी खाली पडून लोकलच्या खाली जात असताना प्रमोद गीतेंनी प्रसंगावधान दाखवलं आणि लोकल खाली जाणाऱ्या मुलीला बाहेर ओढल्यानं मुलीचा जीव वाचवण्यात यश आलंय, तर तिच्या आईचा जीव देखील कर्तव्यावरती असलेल्या विकास पाटील यांनी वाचवलाय. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच मुंबई नागपूर समृद्धी हायवे प्रकल्प पूर्ण केला जाईल असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. आसनगावमध्ये सुरू असलेल्या कुणबी महोत्सवात मुख्यमंत्री बोलत होते. समृद्धी कॉरिडॉर लगतच्या जमीन अधिग्रहणावरून सरकारवरती टीका केली जाते. त्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना हे आश्वासन दिलंय. दरम्यान ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय तयार असून फक्त प्रशासकीय निर्णय शिल्लक असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. शिवस्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्यात सर्व काही सन्मानपूर्वक होत असेल तरच सोहळ्याला उपस्थित राहणार असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. येत्या 24 डिसेंबरला अरबी समुद्रात शिवस्मारकाचं भूमिपूजन होणार आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील येणार आहेत. पण या कार्यक्रमाला मोदींशेजारी उद्धव ठाकरेंना खुर्ची द्यावी यासाठी शिवसैनिक आग्रही आहेत. चांगल्या कामासाठी आमचा नेहमी पाठिंबा आहे, मी आणि मुख्यमंत्री संपर्कात आहोत असं सांगून शिवस्मारकाच्या भूमिपूजनाला हजेरी लावण्याचे संकेत उद्धव ठाकरेंनी दिले. अरबी समुद्रातील शिवस्मारकाला कोळी बांधवांचा विरोध कायम आहे. मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत काहीच तोडगा न निघाल्यामुळे मच्छीमारांचा विरोध अद्यापही मावळलेला नाहीये. शिवस्मारकाची जागा बदलावी अशी या मच्छीमारांची मागणी आहे. शिवस्मारकाला कोळी बांधवांनी विरोध केलाय, त्यामुळे या बांधवांशीही चर्चा करून त्यांची मतं जाणून घ्यायला हवीत असं उद्धव ठाकरे म्हणाले. ते रत्नागिरीत बोलत होते. तसंच मुंबई नागपूर महामार्गास जमीन देण्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना उद्धव ठाकरे यांनी स्वतः भेट देणार आहेत. प्रस्तावित मुंबई नागपूर या समृद्धी महामार्गास शहापूरच्या शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. या प्रकल्पामुळे सुपीक जमिनी जात असल्याचा दावा शेतकऱ्यांकडून केला जात असल्याचं उद्धव ठाकरेंनी सांगितलंय. भायखळ्यात मध्यरात्री झोपडपट्ट्यांना भीषण आग लागली. या आगीत 15 ते 20 झोपड्या जळून खाक झाल्यात. अग्निशमन दलाच्या 14 गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आणि अथक परिश्रमानंतर अग्निशमन दलानं आगीवरती नियंत्रण मिळवलंय. या आगीत अग्निशमन दलाचे एक अधिकारी आणि एक महिला जखमी झाल्याचं वृत्त आहे.
पुण्यातील मेट्रोच्या भूमिपूजनाचा वाद आता चिघळलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना भूमिपूजन सोहळ्याचं निमंत्रण द्या, नाहीतर एक दिवस आधीच मेट्रोचं भूमिपूजन करू असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलाय. पुण्यातील मेट्रोचं नियोजित भूमिपूजन 24 डिसेंबरला होणार आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात येणार आहेत, पण मोदींसोबत पवारांना बोलवावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे. भूमिपूजनात वाद होऊ नये यासाठी पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांच्यासोबत राष्ट्रवादीची बैठकही झाली, पण शरद पवारांना बोलवण्याबद्दल कुठलंही ठोस आश्वासन मिळालं नाही. त्यामुळे राष्ट्रवादीनं आता हा आक्रमक पवित्रा घेतलाय. सध्या मुंबईत एकाच वेळी 3 मेट्रो मार्गांची कामं सुरू आहेत. मेट्रो 2, 3 आणि 7 या मेट्रोंनी मुंबईकरांचा प्रवास वेगवान होणार असला तरी दक्षिण मुंबईतल्या हजारो झाडांचा जीवन प्रवास मात्र थांबणार आहे. मेट्रो 3च्या कामासाठी कुलाबा, फोर्ट, चर्चगेट या परिसरातील एकूण 5206 झाडं बाधित होणार आहेत. त्यातली 1148 झाडं तोडली जाणार आहेत. 1465 झाडांचं पुनर्रोपण होणार आहे, तर 2593 झाडं जतन केली जाणार आहेत. मात्र झाडांना पुनर्रोपित करण्याचं कोणतंही प्रतिज्ञापत्र पालिकेकडून मिळालं नसल्याचं वृक्ष प्राधिकरणानं स्पष्ट केलंय. त्यामुळे या झाडांचा देखील बळीच जाणार का अशी भीती देखील व्यक्त करण्यात येते आहे. मुंबईतल्या मिठी नदी परिसरातील अनधिकृत बांधकामं हटवून अधिकृत बांधकाम असलेल्या रहिवाशांचं स्थलांतर करण्याचे आदेश पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिलेला आहे. त्याशिवाय मिठीला पडलेला प्रदूषणाचा विळखा कसा सोडवता येईल याबाबत येत्या 15 दिवसात अहवाल सादर करावा असे आदेशही देण्यात आले. शहरातल्या नद्यांच्या प्रदूषणाचा आढावा घेण्यासाठी एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना हे आदेश देण्यात आले. मिठी नदीभोवतीचा प्रदूषणाचा फास सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना पुढील 15 दिवसांची डेडलाईन देण्यात आली आहे. गेल्या शुक्रवारी शनिवारी मुंबईतल्या जवेरी बाजारात ईडीनं केलेल्या छापेमारीत 69 कोटी नव्हे तर चक्क 150 कोटींचा काळा पैसा पांढरा केला असल्याची धक्कादायक माहिती समोर येते. हवाला व्यापाऱ्यांच्या मदतीनं हा पैसा व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवला जात असल्याची माहिती मिळते. त्यासाठी ईडीकडून 40 बँक खात्यांची चौकशी केली जाते. काळ्याचं पांढरं करण्याच्या या व्यापारात राजकारणाचाही संबंध असल्याचं समोर येत आहे. कल्याणमध्ये नोटा बदलून देण्यासाठी आलेल्या इंडसइंड बँक मॅनेजरला पोलिसांनी अटक केली आहे. सुंदरम सुब्रमण्यम असं या मॅनेजरचं नाव असून 2000च्या 622 नोटा म्हणजेच 12,44,000 रुपये जप्त करण्यात आले. अंधेरीतल्या इंडसइंड बँकेच्या शाखेचा हा मॅनेजर आहे. कल्याण शीळ मार्गावरील बंटी हॉटेल परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तर आणखी एका व्यक्तीला कल्याणमध्येच नव्या नोटांसोबत अटक करण्यात आली आहे. मोहम्मद मुस्तफा शेख असं या व्यक्तीचं नाव असून तो नवी मुंबईतल्या वाशीतला रहिवासी आहे. मोहम्मद शेखकडून 16,62,000 रुपये जप्त करण्यात आले.
आयकर विभागानं उल्हासनगर महापालिकेकडे 50,000पेक्षा जास्त कर भरणाऱ्यांची नावं मागितली आहे. उल्हासनगर महापालिकेनं 843 करदात्यांच्या माहिती महापालिका आयुक्तांनी आयकर विभागाला दिलेली आहे. त्यात 50,000 पासून ते 25 लाख रुपये भरणाऱ्यांचा समावेश आहे. नोटाबंदी झाल्यानंतर जुन्या नोटा कर भरण्यासाठी स्वीकारल्या जात होत्या, त्यामुळे अनेकांनी आपल्याकडील जुन्या नोटांद्वारे हा कर भरणा केला आहे. शिवाजी पार्क मैदानावरती ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरं करण्यास सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिली आहे. याआधी मैदानावरती लाऊडस्पीकर वापरण्यास मुंबई उच्च न्यायालयानं मनाई केली होती. तसंच राजकीय पक्षांच्या मोजक्या कार्यक्रमांऐवजी इतर कार्यक्रम या ठिकाणी करण्यास देखील मज्जाव करण्यात आला होता. पण सर्वोच्च न्यायालयानं ही बंदी उठवली आहे. शिवाजी पार्क जिमखान्यातर्फे याबाबत याचिका दाखल करण्यात आली होती. 25 किलो गांजा बाळगल्याप्रकरणी मुंबईतल्या दोघांना 20 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. मुंबईतल्या विशेष अंमली पदार्थ न्यायालयानं दिलेल्या आतापर्यंतची ही सर्वात मोठी शिक्षा असल्याचं समोर येत आहे. मुंबईतल्या अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या घाटकोपर युनिटनं 2014 साली भांडूपमधून 2 तस्करांना सापळा रचून अटक केली होती. त्यांच्याकडून 3 लाख रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला होता. दरम्यान न्यायालयानं या दोघांना कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. मुंबईतल्या आझाद मैदानात निघणाऱ्या मोर्चांनी निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती उपाय शोधा असे आदेश आता उच्च न्यायालयानं दिलेत. नरिमन पॉइंट चर्चगेट सिटीजन्स असोसिएशननं या संदर्भात याचिका दाखल केली आहे. आझाद मैदानात निघालेल्या मोर्चामुळे वाहतूक कोंडी होऊन मुंबईकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो अशी तक्रार या याचिकेत करण्यात आली आहे. याआधी हे मोर्चे थेट मंत्रालयापर्यंत जात होते, मात्र वाहतूक कोंडी वाढल्यानं मोर्चेकरांनी आझाद मैदानावरच थांबावं असे आदेश उच्च न्यायालयानं दिलेत. मात्र आता आझाद मैदानात येताना देखील मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होत असल्यानं त्याविरोधात देखील निर्बंध घालण्याची मागणी आता होतीये. मुंबईला स्वच्छ आणि चकाचक करणारे क्लीन अप मार्शल पुढचे 10 दिवस सांता क्लॉजच्या वेशात दिसणार आहेत. स्वच्छ मुंबई मोहिमेअंतर्गत एफ साऊथ विभागानं पर्यावरण मित्र सांता हा अनोखा उपक्रम राबवलाय. मुंबईत गर्दीच्या ठिकाणी जो कोणी कचरा टाकेल त्याला हे सांता अडवणार आहेत, पण त्यांच्याकडून दंड न घेता चक्क त्यांना क्रिसमस गिफ्ट देणार आहेत आणि त्यासोबत स्वच्छतेचा संदेशही दिला जाणार आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकांच्या निवडणुकीत मोठा फटका बसलेल्या राष्ट्रवादी पक्षानं आता महापालिका निवडणुकांसाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती संपवून मोर्चा पिंपरी चिंचवडकडे वळवलाय. पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तिन्ही विधानसभेतील इच्छुक उमेदवारांच्या अजित पवारांनी मुलाखती घेतल्या. इच्छुक उमेदवारांमध्ये ज्यांना उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार करा असं देखील अजित पवारांनी इच्छुक उमेदवारांना सांगितलंय.
डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या हत्येला 40 महिने पूर्ण झालेत, मात्र आजही तपास यंत्रणा त्यांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलेल्या नाहीत. या प्रकरणी सीबीआयच्या तपासाबाबत आक्षेप घेत पुण्यात अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं निदर्शनं केली. जूनमध्ये सनातनच्या वीरेंद्र तावडेला अटक केल्यानंतर या तपासात कोणतीही प्रगती दिसून आलेली नसल्याचं सांगत काही दिवसांपूर्वीच उच्च न्यायालयानं सीबीआयला धारेवर धरलं होतं. डॉक्टर दाभोळकर, कॉम्रेड पानसरे आणि कलबुर्गी यांची हत्या एकाच पिस्तुलातून केली आहे की नाही याचाही अहवाल अद्याप आलेला नाही. त्यामुळे मारेकरी सापडणार तरी कधी हा प्रश्न आजही जैसे थेच आहे.